श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, कितीही कुणीही तुझ्या विरोधात असलं तरीही तुझा देव भगवंत तुझ्या पाठीशी उभा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव. तू जर विश्वास ठेवला तर तुझ्यासाठी अगदी सोपे आणि सहज जीवन प्राप्त होईल. काही चांगले तुझ्या मार्गात मिळत आहे. आज तुला काही गोष्टी कळणार आहेत ज्यामुळे तुमच्या जीवनात सुखद परिणाम दिसू लागेल. मी तुम्हाला अलौकिक दिव्य आशीर्वाद देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही माझी उपस्थिती स्वीकारली आहे असे मी मान्य करून तुम्हाला पुढील संदेश देतो. काही चांगल्या गोष्टी तुमच्या मार्गात येतील. जेव्हा तुम्ही सहज गतीने पुढे जाऊ इच्छिता तेव्हा मी तुम्हाला मदतीचा हात देतो आणि तुम्हाला उंचावण्यासाठी, भरारी देण्यासाठी एक आशीर्वाद प्रदान करतो. काही गोष्टी तुमच्या मनाच्या विरोधात घडत असतानाही तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार येत आहेत, जे तुम्ही आनंदाने स्वीकार करावेत. बाळा, तुझा हात धरण्याचा आणि तुला योग्य मार्ग दाखवण्याचा माझा आशीर्वाद आहे. ज्या क्षणाला तू हा संदेश उघडला आहे तेव्हापासून तुझ्यासाठी खूप काही शुभ परिवर्तन घडत आहे, जे आज तुला स्पष्टपणे दिसत जरी नसले तरी ते तुझ्यासाठी सतत घडत आहे. कधीकधी तुम्ही मनात नकारात्मक विचार करता, मग काही नकारात्मक तुझ्यासोबत घडू लागते तेव्हा तू काळजीत पडतोस. म्हणूनच आज मी तुला या संदेशाद्वारा सांगू इच्छितो की नकारात्मक गोष्टी, नकारात्मक विचार हे मनात चुकूनही येऊ देऊ नका, कारण ते सर्व काही त्या नकारात्मक ऊर्जेचे कार्य आहे जी तुम्हाला नतमस्तक करू पाहते, जी तुम्हाला हरवू पाहते आणि तुम्ही तिच्या मनाप्रमाणे वागू लागता तेव्हा तुमच्यासोबत नकारात्मक घडू लागते. मग जर तुम्हाला उंचावायचे आहे, जीवनात सुख, संपन्नता आणि आनंदाची प्राप्ती करायची आहे तर तुम्हाला देवाचे बोल ऐकावे लागतील, देवाच्या बोलांवर विश्वास ठेवावा लागेल. देव जे काही अभयवचन देतो ते तुमच्यासाठीच आहे. घाबरून जाऊ नका. तुमची प्रतीक्षा लवकरच संपवण्यात येणार आहे. बाळा, मला तुझी काळजी आहे. तुझ्या विरोधकांपासून तुला जे काही बोल मिळत आहेत, जे चुकीचे आहे, जे तुझे मन खच्चीकरण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत, मी त्यांच्या विरोधात कार्य करेल, कारण ते तुझ्यासाठी विरोधाभास निर्माण करत आहे. बाळा, कधीकधी तुला शांततेनेही उत्तर प्राप्त होईल तेव्हा शांत राहा. जे काही मिळत आहे ते स्वीकार करा, सहन करा आणि शुद्ध अंतरात्मा ठेवा.
बाळा, तू तुझ्या सर्व लढाईत विजयी होशील, कारण मी तुला विजयी घोषित करणार आहे. जेव्हा तुला हरलेले वाटेल तेव्हा मी तुझ्यापर्यंत येऊन तुला जिंकवण्यासाठी माझा हात देईल आणि तुला पुढे नेईल. तुझ्या जीवनाला सुव्यवस्थित करेल आणि तुला आशीर्वादाने भरेल. जर हे आशीर्वाद तू स्वीकार करत असशील तर तुझ्यासाठी अद्भुत चमत्कार घडतील. बाळा, लाखो लोक या क्षणाला हा संदेश ऐकत असतील, कारण लाखो लोकांमधून मी तुझी निवड केली आहे. देव म्हणतात, कधीही स्वामी जे काही सांगत आहेत ते स्वीकार केल्यास तुझ्यासाठी अद्भुत ज्ञान, आनंद आणि चिरकाल टिकणारे आशीर्वाद येतील. जर तू हे स्वीकार करू इच्छित असशील तर आताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर. बाळा, माझी मदत कुठल्याही क्षणी तुझ्यापर्यंत येऊन पोहोचेल. तुला काही संदेशातून तर काही संकेतातून कळणार आहे, ज्यासाठी तुझी प्रार्थना मी ऐकली आहे. बाळा, माझी मदत तुझ्यापर्यंत तेव्हाच येईल जेव्हा तू माझ्यावर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवशील. भावभक्तीने तुझी केलेली प्रार्थना मी स्वीकार करतो. बाळा, मी तुम्हाला शहाणपणाचे आशीर्वाद देत आहे, त्यामुळे तुमच्या त्या सर्व काही स्थितीत परिवर्तन होईल जिथे लोक तुम्हाला आधी फसवायचे, तुम्हाला खूप काही एकटे पाहून त्रासही द्यायचे किंवा तुमच्या साधेपणाचा खूप काही असा फायदा घेतला जायचा ज्यामुळे तुमच्या मनाला स्थिरता नव्हती, तुम्हाला आनंदाची प्राप्ती नव्हती आणि तुमच्यावर आवाजही करायचे. आता या सर्व गोष्टीतून तुम्हाला मी दूर नेत आहे. मला माहीत आहे की माझा भोळा भक्त साधा, सहज आणि सोपा आहे. त्याला फसवणे नितांत लोकांना सोपे वाटत असेल, पण तो माझा भक्त असल्यामुळे आता त्यांना त्याच्या विरोधात करता येणार नाही किंवा त्याचा सामना करणे कठीण होईल, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. जे कोणी लोक तुला फसवू पाहत आहेत आता त्यांचा सामना माझ्याशी असेल. देव म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादाने तुझे जीवन स्थिर होईल, तुझी चंचलता थांबेल, तुझ्या मनाला स्थिरता प्राप्त होईल. आणि जे कोणी तुम्हाला खूप काही खालावून पाहत होते त्यांच्या दृष्टीत मी तो बदल घडवून आणेल. तुझ्या मनाप्रमाणे खूप काही गोष्टी घडणार आहेत. फक्त शांत राहा. तुझा विजय निश्चित केला जात आहे. आता तुझे साधे जीवन अगदी उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. तुझ्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद आता मी तुझ्या मार्गात पाठवत आहे. कधी कोणी तुला खूप काही खालचे समजले असतील किंवा तुला खूप काही अशा स्तरावरचे समजले असतील की तू उंचावू शकत नाही, तू प्रगतीच्या योग्य नाहीस, पण आता तेच लोक तुझी प्रगती पाहून थक्क होतील.
तू स्वीकारलेले आशीर्वाद आणि चमत्कार यामुळे तुझे जीवन स्थिर होणार आहे. स्वतःवर विश्वास ठेव, कारण देवाची मदत तुला मिळणार आहे. देव जेव्हा मदतीला उतरतात तेव्हा चमत्कार घडू लागतात. होय, तसेच काही तुझ्यासोबत घडणार आहे. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद हे निरंतर तुमच्या अवतीभोवती असतात. फक्त तुम्ही त्याकडे लक्ष पुरवले पाहिजे. कधी स्वतःला एकटे समजू नका, कारण देवाचा दिव्य आशीर्वाद अगदी तुमच्या आजूबाजूला असतो. तो निरंतर तुमच्या पाठीशी उभा असतो. बाळा, मी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक पैलू बदलत आहे. तुम्ही जिथे हरला आहात तुम्हाला आता तिथे विजय प्राप्त होणार आहे. कुणी तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न केला आहे, आता तुम्हीच जिंकणार आहात, कारण त्या लोकांनी केलेले प्रयत्न मी विफल करणार आहे. माझा भक्त साधा आणि भोळा आहे. तो माझ्या भक्तीत दंग आहे. तो नामस्मरणात चित्त लावून नामस्मरण करत आहे. मला तुझे सगळं काही नामस्मरण, पूजापाठ आणि ध्यान माझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. आता काळजी करू नकोस, कारण तू योग्य मार्गावर पुढे जात आहेस. तुला कोणी कितीही नावे ठेवली, तुला कोणी कितीही काहीही बोलले तरी त्याकडे दुर्लक्ष कर, कारण ते लोक तुझा गैरफायदा घेण्यासाठी तुला उंचावू देत नाही, तुला खानीपणा दाखवतात आणि तुझा योग्य तो सन्मान होऊ देत नाहीत. पण आता देव तुझ्यासाठी योग्य तो सन्मान, आरोग्य, आनंद आणि विपुलतेचा आशीर्वाद घेऊन आले आहेत. जर तू या क्षणाला म्हणत असशील की काही चमत्कार हवा आहे, तर तो तुला काही क्षणात प्राप्त होईल. होय बाळा, पण तुला संपूर्ण विश्वास ठेवावा लागेल. बाळा, माझे आशीर्वाद हे तुझ्या डोक्यापासून ते पायाच्या नखापर्यंत तुझ्या संपूर्ण शरीराला व्यापतात, तुला आशीर्वादित करतात आणि तुला उंचावण्यासाठी प्रत्येक मदत पोहोचवतात. जर तुला ही मदत हवी असेल तर आत्ताच होय देवा, मला तुमची मदत हवी आहे असे टाईप कर. कधीकधी तुमचे मन चंचल होते, अनेक विचार येऊ लागतात. त्यात काही नकारात्मक तर काही सकारात्मक विचार करता. प्रार्थना करताना मात्र तुमच्या मनात सकारात्मक विचार असतात. मग नेहमी प्रार्थना करा, कारण ती मी स्वीकार करतो. देव म्हणतात, बाळा, जेव्हा मी तुला स्थिर करेल, आनंदी करेल, तेव्हा तुम्ही कधीही चुकूनही चुकीच्या मार्गावर जाणार नाही. पाप करण्याची तुमची चुकूनही इच्छा होणार नाही, कारण ते सर्व काही तुमच्या दूर गेलेले असेल. बाळा, माझी मदत ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येते तेव्हा तुम्ही भाग्यवंत होता आणि तुम्ही तुमच्या बुद्धीत ते तेज स्वीकार करू लागता. तुम्हाला सांभाळण्यासाठी मी सतत इथे उपस्थित आहे. तुम्ही मला स्वामी माऊली म्हणून हाक मारा किंवा स्वामी आई म्हणून हाक मारा, मी सदैव तुमच्या आजूबाजूला आहे. मी तुमचे संरक्षण करतो, तुम्हाला उंचावणारे आशीर्वाद प्रदान करतो.
खचून जाऊ नका. कधी काही काळात तुम्हाला प्राप्त झाले नसतील असे काही आशीर्वाद तुम्ही माझ्याकडून मागत असाल तर धैर्य धरा, शांत राहा, मनावर घ्या, प्रयत्न करा, कारण कसलीही चिंता करू नका. जे काही मागत आहात ते पुढील काळात मिळणार आहे. योजना केल्या जात आहे, तुम्हाला घाबरण्याची काहीही आवश्यकता नाही. अरे बाळा, मला तुझी मानसिकताही कळते, तुझ्यासाठी हवे असलेले आशीर्वादही कळतात. तेव्हा शांत राहा आणि ते स्वीकारण्यास तयार व्हा. मोठा बदल घडणार आहे. ज्या मोठा बदलासाठी तुम्हाला घडवण्यात येत आहे तो मोठा बदल तुमच्या आयुष्यात सुखद अनुभव देणार आहे. तुमचे काही नातेवाईक तुमचा विरोध करत आहेत, करू द्या. तुम्हाला काही त्रास होईल तो होऊ द्या, कारण यानंतर खूप काही गोष्टी बदलतील. काही नाती दूर जातील तर काही नाती कायमची जवळ असतील. तुमची ज्यांना खरी कदर आहे ते तुम्हाला योग्य मानून स्वीकार करतील आणि जे काही तुमचा विरोध करतात ते देखील तुमची माफी मागतील. मला तुमची मदत करायची आहे आणि तुमच्या दिशेने मोठा आशीर्वाद पाठवायचा आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र आहे. आज तुझी एका ठिकाणी मदत होणार आहे, तिथे तू स्वीकार कर, आनंदी राहा, वादविवादात पडू नकोस. तू एकटा जरी आहेस तरी माझी शक्ती सदैव तुझ्यासोबत असते, तुला मदत करत असते. बाळा, तू खूप काही सहन केलं आहेस, परंतु आता नाही. तुझं मन शुद्ध आहे, पवित्र आहे, म्हणूनच हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. तुझ्या निर्मळ मनाला माझ्या व्यतिरिक्त कोणीही ओळखत नाही. तुला काही संकटांचं खूप काही ताप संताप वाटतो, पण ती काही संकटही तुझ्या चांगल्याकरताच तुझ्या आयुष्यात आलेली आहेत. जसे की एखादे नाते दूर व्हावे तेव्हा तुला संकट वाटते, त्रास होतो, मनस्ताप होतो. तुझे मन वारंवार खूप काही अशा गोष्टी विचार करू लागते जे नकारात्मक आहे. पण काही गोष्टींचे बदल हे वेळेनुसार घडणारच आहेत, ते तुझ्यासाठी योग्य आहेत, म्हणून घाबरून जाऊ नकोस. तुझे कष्टाचे दिवस आता संपले आहे. त्या कष्टांमधून मिळणारे फळ प्राप्त करून घेणारे दिवस जवळ आले आहेत. बाळा, माझी मदत तुला मिळणार आहे. आज हा संदेश नीट ऐकून घे, कारण यात तुझे मन पवित्र होईल, शुद्ध होईल. तू जे काही आहेस त्यात समोर जाण्यासाठी तयार केल्या जात आहेस. नक्की तुझ्या भविष्यात काय आहे हे तुला खूप जाणून घ्यायचे आहे. पण बाळा, काळजी करू नकोस, सर्वच काही चांगलं आहे. काही सावधानता मी तुला सांगतो. कधीकधी खूप लोक तुमच्या जवळ येतात ज्यांचे तुमच्याशी काहीही नाते नसते किंवा काही संबंध देखील नसतात, पण तरी देखील ते तुमचा भरोसा जिंकून तुमच्या आजूबाजूला असतात आणि तुमच्यावर खूप काही गोड दाखवण्याचा प्रयत्न करतात, तुमच्याशी वार्तालाप करतात, गोड बोलू लागतात आणि तुमची फसवणूक करण्यासाठी तयार असतात. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही सावध असावे अशी माझी इच्छा आहे.
काही लोकांपासून हवे असलेले अंतरच ठेवावे. कधीकधी इच्छा असतानाही खूप मोठ्या गोष्टी करणे टाळावे. कधीकधी आपण जे काही करू शकतो ते इतरांना सांगत फिरू नये किंवा कुणाच्याही प्रश्नाचे उत्तर देत बसू नये. जेव्हा योग्य वेळ असते तेव्हा सर्व काही देव स्वामी घडवून आणतात हे तुला माहीत आहे. तुझी कदर मला आहे, पण ती प्रत्येकालाच असेल असे नाही. तुमचे पश्चातापाचे दिवस संपले आहे, तर आता पश्चाताप करण्याची वेळ तुमच्या त्या शत्रूंवर आहे ज्यांनी तुमच्यासाठी दुःख, त्रास, वेदना आणि सर्व काही निवडले आहे जे तुमच्यासाठी चांगले नाही. पण मी तुमचा देव आहे, तुमच्यासाठी मी चांगलेच निवडणार आहे. ते लोक आता हताश होतील, कारण त्यांनी तुमच्यासाठी फक्त विरोध आणि विरोधच स्वीकारलेला आहे. पण मी तुमच्यापासून तो विरोध दूर करणार आहे. तुम्हाला त्यांनी पुढे जाऊ दिलेले नाही, पण मी आता आशीर्वादाने तुम्हाला पुढे नेणार आहे. कारण काही गोष्टी देवाच्या हाती आहेत. हेच फार बरे आहे, कारण लोक इतका लोकांचा राग करू लागतात, द्वेष करू लागतात, त्यांचे उत्तर कुणाजवळही नाही. ते द्वेष इतका करतात की कुणाच्यावरही जीवावर उठू शकतात. देव म्हणतात त्यांना त्यात काय मिळते किंवा काय नाही हे कळत नाही, पण मात्र दुसऱ्याचा राग करणे, संताप करणे किंवा त्यांच्या विरोधात गोष्टी करणे हाच त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा विषय असतो. पण बाळा, तू काळजीत राहू नकोस. काही लोक विनाकारण तुझ्या वाट्याला जात आहेत तेही मी स्पष्टपणे पाहत आहे. बाळा, आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. तू भाग्यवान आहेस, कारण लोकांचं तुझ्या मनावर घेऊ नकोस. लोक कधीकधी इतरांसाठी खूप काही वाईट शोधतात, पण देव मात्र त्यांच्या सोबतीला असला की त्यांचं कधीही वाईट होत नाही, याचा अनुभव तुम्ही करणार आहात. देव सदैव तुमची साथ देतो, देवच तुम्हाला उंचावतो, देवच तुमच्यासाठी संधी निर्माण करतो आणि देवच तुम्हाला आशीर्वादाने भरतो. तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण केल्या जात आहे. शपथ आहे, हा संपूर्ण संदेश ऐकून घे, कारण कधीकधी तुला उंचावणारे आशीर्वाद मी या संदेशाच्या माध्यमातून देत असतो. ज्या वेळेस तुझा अपमान झाला आहे त्याच वेळेस मी ठरवले आहे की तुझे जीवन आता उंचावणार, कारण तुझे निरालस भाव, तुझे शांत मन, पवित्र मन मी पाहिले आहे. बाळा, तुझ्या मनात इतरांविषयी संताप नाही, राग नाही, द्वेष नाही, पण तरीही लोक तुझ्यासाठी खूप काही त्रासदायक निर्माण करू इच्छितात. ते तुझ्या विरोधात असतात, पण आता मात्र काही रागावलेले लोकसुद्धा तुझ्याजवळ येऊन माफी मागतील, कारण तसंच घडणार आहे. स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर तुमचाही विश्वास असेल तर आताच होय म्हणा.
मनापासून देव त्यांना तुमच्याजवळून काढून टाकत आहे. देव म्हणतात, जे कोणी तुला त्रासदायक आहेत, ज्या काही गोष्टी त्रासदायक आहेत त्या सर्व काही तुझ्यापासून दूर केल्या जात आहे. आजचा दिवस चिंता करण्याचा नाही तर आनंदाचा आहे. आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत येणार आहे. तुम्हाला देवाची मदत मिळणार आहे. ती कुठल्याही क्षणी मिळणार आहे. तुम्ही नशीबवान होणार आहात. नशीब त्याचेच उघडते जो चांगले कर्म करतो आणि इतरांसाठी चांगले विचार करतो. तुम्ही नेहमीच चांगले विचार करता, चांगल्या गोष्टी करता, चांगले कर्म करता, म्हणून हा पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुमचा भाग्योदय निश्चित होणार आहे. डोळ्यासमोर तुम्ही जे काही स्वप्न रंगवले आहे ते देखील पूर्ण केल्या जाणार आहे. स्वामी भक्तीत दंग आहात, स्वामींचे नामस्मरण करत आहात, स्वामी माऊलींच्या संदेशांवर संपूर्ण विश्वास करत आहात. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.